दीक्षाभूमी किंवा चैत्यभूमी, इंदू मिल इथे होणारं भव्य दिव्य स्मारक, ही स्थळं जी आहे राज्यासाठी नाही तर आपल्या देशासाठी भूषण ठरतील. आणि म्हणून इंदू मिल इथं जगाला हेवा वाटावा असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारण्यात येत आहे. आज आपण केवळ एका महामानवाचं स्मरण करत नाही तर संपूर्ण भारताच्या विवेकाचा आणि स्वाभिमानाचा हा जागर आहे. हा माणुसकीच्या धर्माचा सोहळा आहे. काल देखील चेंबूरला एक भीमज्योतीचं त्या आयोजन करण्यात आलं. विचारांची भीमज्योत कायम तेवत राहील आणि म्हणून अनेक ठिकाणी बाबासाहेबांची स्मारकं होत आहेत. यातून सर्वसामान्य लोकांना प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते. न्याय शेवटच्या माणसापर्यंत पोहोचला पाहिजे ही भावना बाबासाहेबांच्या मनामध्ये होती.